कोण निवडून यायला पाहिजे, जीवा पांडू गावित, नितीन पवार?
जीवा पांडू गावित हे चांगले उत्कृष्ट का आतापर्यंतचे चांगले उत्कृष्ट नेते आहेत आणि म्हणून गावित साहेब निवडून आले पाहिजेत.
नितीन पवार का नको?
नितीन पवारांनी जेव्हा आम्ही जेव्हा पाच वर्ष निवडून दिलं तेव्हा इथं कुठलंही काम केलं नाही. त्यांनी जे बावीस कोटी रुपये जे बावीसशे कोटी रुपये जे आणले आणि ते नुसत्या कागदावर दाखवले आणि कुठलाही विकास केला नाही. फक्त त्यांनी टक्केवारी काढली, पूर्ण रस्ते उखडून गेलेले आहेत, पूर्ण कुठलंही काम केलेलं नाही. आणि इथं जे कुठं नदी नदीजोड प्रकल्प नदीजोड प्रकल्प म्हणतात, पण इथं डोंगराळ भाग आहे आणि इथं कुठलाही कुठलंही धरण होत नाही आणि म्हणून धरण झालं पाहिजे, छोटे छोटे बंधारे झाले पाहिजे, इथल्या शेतकऱ्याचा विकास झाला पाहिजे. आणि गावित साहेब जे आहेत ते आदिवासींसाठी आणि पूर्ण जनतेसाठी जे कष्टकरी कामगार, कष्टकरी शेतकरी जे आहेत त्यांच्यासाठी खूप लढाऊ नेते आहेत आणि म्हणून हे गावित साहेबच आम्हाला आमदार पाहिजे आहेत.
तुमच्या मनातील आमदार मग?
आमच्या मनातील आमदार जे आहेत ते गावित साहेबच पाहिजेत.